नमस्कार, SK marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, ladakibehan योजनेत आनंदाची बातमी, या दिवशी मिळणार जुलै ऑगस्टचा हप्ता. या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, लाखो महिलांनी ladakibehan योजनेअंतर्गत नोंदणी केल्यानंतर आता जुलै हप्त्याची प्रतीक्षा सुरू आहे. यामध्ये जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर रक्षाबंधनाच्या दिवशीच हे पैसे खात्यात जमा होणार असल्याची चर्चाही जोरात सुरू आहे. जुलै व ऑगस्टचा हप्ता एकत्र जमा होणार, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ladakibehan योजनेतील जुलैचा हप्ता नियमित वेळेनुसार म्हणजेच महिना अखेर किंवा पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा होऊ शकतो. मात्र यंदा जुलै आणि ऑगस्ट दोन्ही हप्ते एकत्र मिळवण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे रक्षाबंधन सणाच्या पार्श्वभूमीवर हे पैसे एकरकमी स्वरूपात म्हणजेच 3000 जमा होण्याची शक्यता आहे. रक्षाबंधनाला महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्य सरकारने यापूर्वीही सणासुदीच्या काळात हप्ते लवकरच वितरित केले आहेत. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशीही महिला लाभार्थ्यांच्या खात्यात जुलै ऑगस्टचा एकत्रित हप्ता जमा होऊ शकतो. त्यामुळे महिलांसाठी यंदाच रक्षाबंधन आनंददायी ठरण्याची शक्यता आहे. कोणत्या महिलांना लाभ मिळणार नाही या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेतून जवळपास 10 लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. सरकारकडून केलेल्या पडताळणीत निकषाबाहेर असलेल्या महिला बाजूला काढल्या गेल्या आहेत. ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्या घरी चारचाकी गाडी आहेत किंवा घरात सरकारी नोकरी करणारी व्यक्ती आहे, अशा महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.